पडगेगावचे माजी सरपंच जनार्दन भोईर यांचा मुलगा विनोद भोईर हा इतरांना शिवीगाळ करीत असताना त्या सुभाष ठाकूर यांनी समज देत हटकले असता त्या गोष्टीचा राग मनात धरून विनोद भोईर याने सुभाष ठाकूर यांना लाकडी काठीने मारहाण करीत त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून त्यांना श्री साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तळोजा या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी सदर घटनेची दखल घेतली, परंतु तक्रारीनुसार जीवघेणा हल्ल्याचे कलम न लावता साधारण कलम लावले असून रुग्ण हॉस्पिटलमध्ये तर आरोपी अजूनही मोकाट आहे. त्यामुळे फिर्यादीच्या कुटुंबाला 324, 504 हे सौम्य कलम मान्य नसून कलम 307 अन्वये विनोद भोईर या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी पोलिसांना कुटुंबाने विनंती केली आहे. त्यामुळे या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
मी सुभाष ठाकूर, राहणार पडगे. मला कंपनीवरती मिटिंगसाठी बोलवले मॅनेजमेंटने. आम्ही गेलो आणि जी मॅनेजमेंट चर्चा आमची झाली ती सांगण्यासाठी आम्ही कामगारांना एकत्र केले. ती चर्चा जे मिटिंगमध्ये झाले सांगण्यासाठी कामगार एकत्र करत होतो आम्ही. आणि तिथे आम्ही विनोद भोईर जो आहे माणूस आमच्या गावातला पोरगा, त्यांनी सरळ आम्हाला येऊन शिवायची सुरुवात केली कमिटी मेंबरांना. ते आम्ही काय बोललो की आमच्या आई बहिणी तर काढू नको, प्रत्येक वेळेला तू मागे येऊन 2-3 वेळेला आमची आई बहीण काढली मिटिंगला आणि याला सवय होती, 2-3 मिटिंग झाली तिथे पण आम्हाला अशा शिवा द्यायच्या कमिटी मेंबरांनी येऊन. तर आम्हाला मला काय असं वाटलं की असाच बोलतोय एवढा मोठा, याच्या मनाला राग होता मला माहीत नाही. मी दुर्लक्ष करायचो. शेवटी त्या दिवशी 12:45 वाजता सुमारास थोडी बातचीत झाली तरी कामगार मला समजवलं, सुभाष तू समजून घे. आणि मग त्याला तो राग आला, त्यांनी काठी कुठून आणली तर त्याला कामगारही 10-15 धरण्याचा प्रयत्न केला तरी तो कामगारांसुद्धा ऐकला नाही. शेवटी शेवटी नाही म्हणजे माझ्या डोक्यामध्ये येऊन उपट घातली. तसाच मी पोलीस स्टेशनला गेलो, नंतर दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो. पण तिथं पोलीस स्टेशनला गेल्यावरती नंतर आम्हाला FIR paper भेटले, पण पोलिसांनी तो गुन्हा एकदम नॉर्मल दाखवला आहे. माझा थोडा आणखी काठी थोडी लागली असती तर मी जागेवर जीव गेला असता माझा. मग पोलीस याच्याकडे काय दुर्लक्ष करतात आणि काय समोरच्या माणसावरती ऑपरेशन आणण्याचा प्रयत्न करत नाही. त्याच्यामुळे माझी एकच रिक्वेस्ट आहे पोलीस विभागाला, थोडा आपण सक्त कारवाई करावी या विनोद भोईरवरती. कारण मला जीव गेला असता माझ्या मुलाबाळाचा कुणी बघितलं असता. आज 100 लोक असताना एवढे धावपळ करता मला उद्या एकटा भेटला मला हा ठार मारेल. याच्यामध्ये एकच विनंती आहे की याच्यावर कठोर कारवाई करावी.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.